नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. जिल्हा न्यायालय भरती जी काही आपली चालू होती त्या संदर्भात खूप दिवसानंतर मी हा जो व्हिडिओ आहे तो बनवत आहे, कारण इलेक्शनमुळे जे आहे ते अजून आपली जी सेकंड रिस्पॉन्स शीट जी आलेली आहे ती सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती अजून आलेली नाही आहे. त्यामुळे सध्या ह्याबद्दल मी कुठलाही एक म्हणजे व्हिडिओ नव्हता टाकलेला. पण काही दोन तीन दिवसापूर्वी एका विद्यार्थ्यांनी मला कमेंट केली होती की मॅडम, जे काही कृतिदेवमध्ये जे काही कोड वापरले जातात ते जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, हे जे काही कोड आहेत त्यांनी दहा कोड टाकले होते, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही कोड असू शकतात ते, कारण मी काही असं प्रॅक्टिस वगैरे नाही करत आहे, पण तुम्ही लोकं काय कंटिन्यू प्रॅक्टिस करत असता ते, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही आहे एका शब्दासाठी जे अल्टरनेट कोड वापरले जातात ते म्हणजे डुप्लिकेट्स वगैरे, तर ते तुम्हाला माहिती असणार आहे. जर याच्या व्यतिरिक्त अजूनही काही जर कोड जर असतील तर तुम्ही ते मला मेन्शन करू शकता. ओके, तर मुद्दा हा आहे की त्या विद्यार्थ्यांनी मला स्पष्ट क्वेश्चन केला होता की what is the difference between following alt codes. तर काहीही नाही आहे त्याच्यामध्ये डिफरंट, त्याचं साधं आणि सरळ उत्तर आहे. तर मी असा विचार केला की त्याला एका वाक्यामध्ये उत्तर देण्याऐवजी त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवूया की जेणेकरून बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत जर कोणाला ह्या संदर्भात जर काही जर प्रश्न पडला जर असेल तर तो सुद्धा त्यांचा कायमचा क्लिअर होऊन जाईल. मी तुम्हाला ते करून दाखवते. जसं उदाहरणार्थ की आपण जर प्रेस करतोय अल्ट प्लस झिरो एकशे बावन्न, ओके, तर मी प्रेस करते अल्ट प्लस झिरो एकशे बावन्न, हा मी प्रेस केल्यानंतर भ आणि त्याला द येतो आणि सेम जी की आहे म्हणजे त्याची अल्टरनेट की आहे अल्ट प्लस अल्ट प्लस केल्यानंतर झिरो टू फोर सिक्स, तर दोन्हीही काय येतात ते सेम येतात ते, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाही आहे. आणि जेव्हा तुमची एक्झाम असेल तर एक्झाम असताना तुम्ही आता उदाहरणार्थ तुम्हाला भ आणि द लिहायचे तर तुम्ही अल्ट प्लस झिरो एकशे बावन्न किंवा अल्ट प्लस झिरो दोनशे शेहेचाळीस ह्या दोघांपैकी कोणतीही जरी की वापरली तरीसुद्धा काहीही फरक पडणार नाही. ओके, कारण जर समजा जर तुमची जे जे काही माननीय न्यायालय जे काही आहे त्यांनी जर तुमची जर परीक्षा जर घेतली, जो काही जुना म्हणजे जे काही आपण आढावा घेतला होता, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगितलेले आहे, कारण त्यांची जी पद्धत आहे ती पद्धत कशी आहे की ते काय करतात ते आपल्याला हार्ड कॉपी देतात ते. ओके, म्हणजे काय करणार करणार आपल्याला ते एक पेज देणार आणि तो पेज जो आहे तो आपल्याला काय करावा लागतो, समोर टाईप करावा लागतो. तर त्याच्यामध्ये टाईप केल्यानंतर तुम्हाला ते जेव्हा चेक करतात ते, तर चेक केल्यानंतर तुम्ही कोणता म्हणजे कोड वापरलेला आहे alt प्रेस करून ते त्याच्यावर दिसत नाही. किंवा जरी समजा टी सी एस कंपनीने जरी सुद्धा एक्झाम जरी घेतली, त्यांनी सुद्धा जरी एक्झाम घेतली तरीसुद्धा टाईप केल्यानंतर तुम्ही त्याच्यासाठी कोणता कोड वापरलेला आहे हे मॅटर करत नाही आहे. तर तुम्ही दिलेला, त्यांनी दिलेला जो काही पॅसेज आहे तो तुम्ही ठराविक वेळेमध्ये टाईप करणं आणि ॲक्युरेट टाईप करणं हे महत्त्वाचं असतं. मग तुम्ही ते टाईप करण्यासाठी अल्टरनेट जे काही कोड आहेत त्यापैकी कोणताही जरी कोड वापरला तरीसुद्धा तुमच्या एक्झामवर किंवा तुम्ही दिले तुम्ही लिहिलेला जो काही पॅसेज आहे त्यावर कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. कळलं? हां, जर अजून बाकी याबद्दल वेगळं असं काही सांगण्यासारखं नाही आहे, पण तरीसुद्धा जर तुम्हाला अजून काही जर शंका जर असतील तर मला कमेंट करा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मी पुन्हा एकदा सांगेल की जसं मी ह्या रिलेटेडसुद्धा एक व्हिडिओ बनवला होता की अजूनही तुमच्या सेकंड जी काही रिस्पॉन्स शीट आहे त्या रिस्पॉन्स शीटबद्दल अजून काही माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. तर प्लीज तुम्ही तुमची प्रॅक्टिस थांबवू नका, कारण माझाही एक कम्प्युटर क्लास आहे, माझ्याकडेही जे काही येणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी टोटली त्यांची प्रॅक्टिस थांबवलेली आहे. पण जर तुम्ही असं करता ते आणि अचानक जर तो तुमच्यासमोर जर सेकंड लिस्टची जी काही अपडेट जर आलं तर तुमचा गोंधळ उडवू शकतो. कारण तुम्हालाही माहिती आहे I S एममध्ये प्रॅक्टिस करणं आणि कृतीदेवमध्ये प्रॅक्टिस करणं खूप फरक आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज मी रिक्वेस्ट करते तुम्हाला की तुम्ही तुमची प्रॅक्टिस जी आहे ती थांबवू नका, ती तुम्ही ती कंटिन्यू ठेवा, नाहीतर आत्तापर्यंत जे काही तुम्ही मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीवर पाणी फिरेल. ओके, जर अजून काही जर तुम्हाला शंका जर असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओमध्ये मला कमेंट करून सांगा, मी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. आणि जर मी जे व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.